शिरोळ तालुक्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या मार्गदर्शनाखाली जयसिंगपूर शहरात सुमारे साडेतीनशे कोटी रुपयांची विकासकामे मार्गी लागली असून ही विकासाची गती पुढील काळातही कायम राहील. छत्रपती शाहू महाराजांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या जयसिंगपूर शहराची आखीव रेखीव ओळख कायम ठेवण्यावर भर देण्यात येणार असून शहरातील सर्व झोपडपट्टी धारकांना येत्या काळात प्रॉपर्टी कार्ड देणे तसेच त्यांच्या हक्काची घरे उपलब्ध करून देणार असे विश्वास नूतन नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केला.
आपल्या सर्व जयसिंगपूर शहराचं खऱ्या अर्थानं मगाशी साहेबांनी उल्लेख केला की जे मताधिक्य आपल्याला लोकांनी दिले तो एवढा भरभरून दिले की आपण कधीही त्यांचे ऋण विसरू शकत नाही किंवा मी नगराध्यक्ष असू दे, आमचे सर्व नगरसेवक असू दे, किंबहुना या सगळ्या ऋणातनं कधीही आम्ही म्हणजे मी स्वतः संजय यड्रावकर असू दे किंवा यड्रावकर कुटुंबीय असू दे, कधीही उत्तराई करू शकणार म्हणजे होऊ शकत नाही. एवढं ऋण या जयसिंगपूर शहरानं आमच्यावर दिलेलं आहे, एवढं प्रेम दिलेलं आहे. कारण महाराष्ट्रात जवळजवळ अडीचशे नगरपालिकांच्या इलेक्शन होत्या आणि आपला हा लीड आहे तो जवळजवळ नववा आणि ॲव्हरेज वाईज काढला तर सातवा आपला नंबर लागतो ह्या लीडमध्ये. तर निश्चितपणे ह्या नगरीचं साहेब आपल्यावर असलेलं प्रेम आणि आम्हा सर्व जे नगरसेवक असू देत किंवा आम्ही नगराध्यक्ष म्हणून काम करत असू देत, आम्हाला जे आमच्यावर जे विश्वास आणि आपलं आपल्यावरचं प्रेम या दोन्हीचं सांगड घालून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला मताधिक्य देऊन नगरपालिकेच्या खऱ्या अर्थानं कामकाज कोण करावं ते नगरीनं सांगितलेलं आहे. भविष्यामध्ये कुठल्याही म्हणजे मगाशी साहेबांनी उल्लेख केला त्याच्यावर तसं नगरपालिकेच्या आणि शहराच्या बाहेर राजकारण ठेवून प्रत्येक व्यक्तीला, नागरिकाला समान न्याय देण्याचं काम हा भविष्यातपणे आम्ही निश्चितपणे घेऊ. मग मगाशी परत एक मी या इलेक्शनच्या निमित्तानं झालेला विषयसुद्धा काही लोकांनी स्टॅम्प देण्याचा प्रयत्न केला, काही लोकांनी स्टॅम्प लागतं, पण मी इलेक्शन वेळी नेहमी सांगायचो की यड्रावकरनी सांगितलं ते जरी तोंडातनं गेलं तरी ते स्टॅम्पच्या पलीकडे किंवा कुठल्याही रजिस्टर ऑफिसला सुद्धा जायला लागत नाही. त्या माध्यमातून जयसिंगपूर नगरीचा हा विकास करत असताना पूर्णतः भ्रष्टाचार मुक्तच राहील. कारण ज्यांनी हे साहेब मला खास करून उल्लेख करायचा आहे की ज्यांनी उल्लेख करत होते त्यांना माहीत नाही की गेल्या प्रशासकीय काळामध्ये एक सुद्धा आपण टेंडर अभाव दिलं नाही साहेब. आणि या सगळ्या करत असताना म्हणजे भ्रष्टाचार मुक्त ऑलरेडी तीन वर्षाच्या अगोदरपासून चालू आहे. तीच परंपरा आम्ही सर्व नगरसेवक असू दे, नगराध्यक्ष असू दे, तीच परंपरा भविष्यामध्ये सुद्धा ठेवू, एवढं मी आपल्याला या निमित्तानं सुद्धा अभिवचन देतो.
जयसिंगपूर येथे राजर्षी शाहू विकास आघाडीच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा संपन्न झाला. यावेळी नूतन नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर बोलत होते.
जयसिंगपूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज यांचे दर्शन घेऊन हलगीचा कडकडाट, फटाक्यांची आतिषबाजी, फुलांची उधळण करीत नूतन पदाधिकाऱ्यांचे नगरपालिकेत स्वागत केले. तदनंतर सिद्धेश्वर हॉलमध्ये छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पुढे बोलताना नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी शहराच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक विकासावर विशेष भर देणार असून जयसिंगपूरकरांनी दिलेल्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी प्रशासन अधिक लोकाभिमुख, पारदर्शक आणि संवेदनशील ठेवले जाईल असे त्यांनी सांगितले. यावेळी बोलताना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी जवळपास नऊ वर्षानंतर झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीने सर्व एकवीस जागांवर विजय मिळवत जनतेचा भक्कम विश्वास संपादन केला. गेल्या सहा वर्षात जयसिंगपूर ही ब वर्ग दर्जाची नगरपालिका असूनही महानगरपालिकेच्या तोडीस तोड सुविधा नागरिकांना देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. यावेळी लहान बालकांनी लाठीकाठीचे प्रात्यक्षिक दाखवत शिवगर्जना दिली. प्रारंभी स्वागत मुख्याधिकारी टीना गवळी यांनी केले. यावेळी नूतन नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर तसेच सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांना संविधानाची प्रत देऊन सन्मानित केले. नूतन नगराध्यक्ष व नगरसेवकांनी स्वाक्षरी करून पदभार स्वीकारला. यावेळी सावकार मादनाईक, मिलिंद भिडे, अमरसिंह निकम, प्रकाश झेले, नंदकुमार बलदवा, शीतल गतारे, संभाजी मोरे, प्रकाश झेले, ॲडव्होकेट संभाजी नाईक, रमेश यळगुडकर, राजेंद्र नांद्रेकर यांच्यासह राहुल पाटील यड्रावकर, रुपाली राहुल बंडगर, सचिन महावीर चौगले, मिनल रोहित नांद्रेकर, सचिन आप्पासाहेब नेटवे, शकुंतला कांतीलाल मचले, लक्ष्मण शंकर गोसावी, सुमय्या सुलेमान कडबी, बजरंग मनोहर खामकर, महेश प्रदीप कलगुटकी, स्वाती सागर मादनाईक, उज्ज्वला उत्तम वाघवेकर, पराग शामराव पाटील, अशोक मनोहर मळगे, तबस्सुम असलम फरास, अर्जुन उर्फ राजू तानाजी देशमुख, अनुराधा राजेंद्र आडके, गीता संतोष भोसले, अर्चना विद्यासागर आडगाणे, लता गाडेकर यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार नगरपालिका अधिकारी प्रमोद पाटील यांनी मानले.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.